काय रे आ लागे चाललाय असा लागे लगबगीनं, सांग माय असं काय झालं रे राजू? आता राहून ना आज बरं तू जाशील तर जाणं येईल राहू दे, सांग माय.
अं, नाही हं, मामीजी येऊ ना आम्ही. हे पा हं, येऊ म्हटलं, ते आत्या जाणार आहे तर ते त्याच्याच्यानं अं, अं, चाल चाललो होतो आणि ते तसं पाहुणे येणार आहेत घरी अं, म्हणून खरं तर, नाही तर काही काही नव्हतं एका बरी.
हम्म, आता याला काही काम नाही, येले घेऊन जायचं हे राहिले चालते ते, पण या राजूला कोण समजावून सांगा, त्याच्या डोक्यात काय चालते आपणच काय विचारा, जाऊ दे आता. <laughs> बरं म्हटलं योगिता सांग बाई हे पाय आता अं, अं, काय माय आली न चालली, मला वाटलं आता शांततेनं करतो बाई तुला चांगला पाहुणचार. त्या दिवशी काय मी तंदुऱ्यानं तेच केलं होतं व. हा म्हटलं का चांगला पुरणाचा याचा त्याचा पाहुणचार करतो, पण या राजून तर बाई मदतच काढला. हा ताई तसं काही नाही, काल किती छान स्वयंपाक झाला, पोटभर जेवण झाले आणि पुरण वगैरे काय एवढं काही नाही ते. <laughs> अं, आता काही येणं जाणं चालूच राहते. हं. अरे अं, श्याम श्याम हा श्यामा तुझी मामी चालली रे बाप्पा. हा <laughs> काय माय चालली बाय बाई. ते ते हे म्हणे पोरगी म्हणे अं, इले घेऊन जातो साडी आणायले, नमको करतो ढमको करतो, पाय माय काय गे आणली बाई काल येतो जवळ आहे ना, आता तो पसंत असो का नसो, मग साजरी दिसून राहिली का हो? शिटू हिच्या अंगावर साजरी दिसून राहिली की नाही? हो चांगली दिसून राहिली. ते काय म्हटलं योगिता, मी काय ठरवलं होतं, म्हटलं आपणच जाऊ एक दिवस, म्हटलं आले तू की तुला चार पाच दिवस जाऊ देत नाही, थांबून ठेवते, मग कसं कुठं फिरायला गेलो असतो एखाद्या दिवशी, काही <laughs> कुठं हॉटेलमध्ये गेलो असतो, तिथंच तुला साडी वगैरे घेतलीस तुझ्याच पसंतीनं, नाही तर आई म्हणत पहिले जाऊन घेऊन येतो, पण मीच म्हटलं राहू द्या, म्हटलं तिच्या पसंतीनंच घेता येते. अन तो काय यानं घाईच लावली म्हणून ही काल यांनी आणली. अं, आवडली ना तुला तर आवड की नाही आवड, पण घालजो, चांगली आहे हा? <laughs> तुझ्या दादांची चॉईस आहे. <laughs> नाही ताई साडी खरंच चांगली आहे, खूप मस्त, आणि कलर किती खूपच सुंदर कलर आहे खरंच. नाही नाही असं काही नाही, छान आहे. आणि एवढी काही आहे घाई घाईत अं, जाऊन आणत एवढी काही नव्हतं ना. आता मी काय काय परत येणार नाही आहे का, परत आली तेव्हा घेतलं असतं. नाही व माय परत येशील ते न्यार, पण आता तू पहिल्यांदा आलती माय आमच्या घरी, अं, आताची साडी महत्वाची, अं, परतचं काय आलं, परतचं मग परत एका परी अजून. <laughs> नाही हो मामी तसं काही नाही, पण ही साडी खरंच खूप चांगली आणली दादांनी, मस्त आणली. <laughs> दादाची चॉईस ही चांगलीच आहे. मग आमच्या ताईला जर पसंत केलं तर आ? <laughs> आमच्या ताई आहेतच सुंदर, दादाची चॉईसच चांगली आहे ना, म्हणून ताईला निवडलं. हो ना ताई? आ? <laughs> आता बोलली बा मस्त. <laughs> आई वा वा, तू भाव तो ऐकून नाही बोलीन तर काय तर. तसं तो भा ननदची बी चाईस काही खराब नाही व, मा पोरगा लय साजरा आहे, अं, लय चाईस तो आहे, ननदची बी साजरी आहे, म्हणून तिनं मा साजरा पोरगा निवडला.
<laughs> हे बरोबर आहे मामीजी. हो, आमचे बापू काही कमी नाहीत काय, सगळ्यात अव्वल आहेत. <laughs> ब- मामाजीची भेट नाही झाली.
नाही ना, ते त्याच्या बहीणच्या घरी जायला आहेत राजू. मला वाटते बाईची तब्येत जरशी कशी नरम गरम म्हणून थांबले असते, नाही तशी थांबले असते. गेले की ना हे बाय एक दोन रोज थांबतात असते बहीणच्या अंग. हो.
खरे चालले का? झाली का तयारी? हो बापू <laughs> झाली तयारी, तुमचीच वाट पाहून राहिलो होतो. अरे हो, ते वेळेवर मला कॉल आला एक, त्याच्या उशीर झाला. पाय बा आता एवढा घाई गडबडीत चालला, पण हे पाय म्हटलं योगिता डबलच्या बारी नेशील ना तर याला घरूनच पक्क करून आणतो हा, चार पाच दिवसासाठी ये जा. <laughs>
हो नाही, मी तर त्याला म्हटलं होतं थांबा, ते राजूंना घाईच करून राहिला.
नाही बापू या वेळेस जाऊ द्या, पुढच्या वेळेस आलो की नाही खरंच खरंच चार पाच दिवसाच्या हिशोबानं येतो. राहिलो असतो आताच, पण ते अं, घरी पाहुणे येऊन राहिले त्याच्यानं चाललो खरं तर.
हम्म खोटे आहे. जाऊ दे आता काय म्हणा, तसं पाहिलं त्यांना नाहीच न्यायला पाहिजे योगिताला, राहू दिलं असतं तिथं. पण जाऊ द्या जाऊ दे बाई, आता जाईन तर बरं सारं क- करायला होती, पण हे ना आत्याला पाठवाच नाही ना, पण आता मी कायच म्हणू.
बरं हे पा जात असाल ना तर खरंच लवकर जा, कारण कसं आहे अं, आबायला येईल आहे, मग अबाय पाण्याचं पाणी जोरात ठोकी आला ना तर पंचायत होईल, नाही तर मी म्हणतोय पा थांबा, नाही तर हा झोक जाऊ द्या पाण्याचा, हा नाही तर रस्त्यानं तुमची येली होती. नाही नाही बापू काय गाडीत काय घोर आहे आणि कुठे आपल्याला नदी लागून राहिली, हा काही घोर नाही, जातो आम्ही बरोबर आरामशीर. आता अजून उशीर केला तर मग संध्याकाळी घरी पोचायला लय उशीर होईल ना.
अ, तरी पाहिजे रे बापा, थांबू गिंबू नका कुठे. हवा पाण्याचं नरामशी रामशी चालवतो गाडी राजू म्हणलं, आणि घरी गेल्या गेल्या फोन करजो, आणि या बारीन थांबू नका कुठे, हा सरकी सीधे घरी चालले जा, पाण्या पावसाचं काही सांगलं जात नाही.
नाही मामीजी घरीच जातो सरळ. बरं चल शिटू येतो हा. बाबू रे झोपला का बाबू?
<laughs> बाबू गुंगून राहिला गोष्टी गोष्टीत. <laughs> निजू आता शिटू, याले निजून दे पाण्यात गुंगला तोही.
कुठे गेली योगिता? चाल ना बरं मग.
अम्मा हे बाय तो आज अंग येऊन राहील ती मी आता की अं, ते गेली ना माय, ते राजू आला आणि ते गेले बिचारे ते. मी येऊनच राहिली तो अंग की सांगायला की बाई ते गेले म्हणून.
आ आता बाई काऊन एवढं लवकर कोण गेले? काय झालं बाई बाई?
नाही नाही, त्याच्या घरी कोणते पाहुणे येऊन राहिले ते म्हणून गेले. आता हे आता नाही सीन सून आहे तर कोणी येते पाहायले, लग्नात नसतील आले म्हणून आले असतील पाहायले म्हणून गेले ते. मी येऊनच राहिली ती. म्या म्हटले शिटुले म्हटलं बाय मी आता जातो म्हटलं, इमलीच्या घरी जातो, सरिताच्या घरी जातो म्हणलं. मीनाले सांगायचं होतं ते म्हणे मी बोलावतो बोलावतो. काल तर संध्याकाळी मन करणं येऊन गेली. ते पाण्याच्या नदीले म्हटलं राहू दे जाऊ नको, अं, सकाळी दुपारून मी घेऊन येतो म्हटलं तिले. आणि सांग हा राजून आता वक्तावरच लागे आला अन लागे अन जायचीच तयारी केली लागे. मग तुमच्या घरी येऊनच राहील ती. मी सांगायला की म्हटलं ह्या म्हणतीन पाय माय आम्ही बोलायला एवढं हे केलं आणि लागे चाललं गेलं तर सांगलंही नाही.
हो बाई माय बाई हो सांगू बाई बोर झालं बाई, मी हे नाही केलं नाही द्या बा. आता बस म्हणलं गुलाबजामुन करून ठेवतो आणि याच्या घरी जातो, पण तशीच आली पहिले म्हणलं जाऊ दे संध्याकाळी स्वयंपाकातच करीन, नाही तर माझ्या गुलाबजामुन घरीच खा लागलेच ते मले. <laughs> काऊन गेले पाहुणे येऊन राहिले नाही असं का? हो का सांगू.
जाऊ दे, बरं नाही केले माय, नाही तर तुझे गुलाबजाम आम्हाला यायला लागले ते खायले. हा <laughs> जाऊ दे ते गुलाबजामुनचं पाकिट तसंच डबलच्या यायला कामात पडेल तुले. सांग बरं झालं नाही केलं. हे बघ तरी ते आत्ताच गेली आणि मी येऊनच राहिली. ती सांगेली की माय ते चालले हो, मला वाटलंच होतं तुम्ही काही करून करून ठेवसान माय बाई. आणि मन करणाच्या घरी जाऊन सांगायचं होतं की ते अं, गेले म्हणून.
बाय बाई काय करून राहिला ननद भाऊ? झोप चालू आहे का?
<laughs> अहो ये इमले जप काय जीवा माय भाऊजाई गेली ननदच आहे. <laughs> शिटू भाऊजाई गेली वा, योगिता गेली बिचारी.
आता बाय बाई का ना?
<laughs> मी बनायला चालती म्हटलं जा बसा घंटाभर आणि सकाळचं सांगेली या की बाई सकाळी जेवायला जाऊन माघारी म्हणून आलती. बरं झालं माय माय बी गुलाबजामुनचं पाकिट फोडलं नाही. का केलं का काही?
नाही मग अजून केलं ना. तू बरं सकाळी तू करतो नाही म्हणलं मी परत दिवशी करीन. आजपासून काय ना काही करून ठेवत होती. हो माय गेली का? सांगू माय का काऊन राहून राहिली ना शिटू तर कुठे नेऊन राहिले ते त्याला फिरायला.
हो ते माय ते त्याच्या घरी कोणी पाहुणा आला तर नेलं पाहिजे राजून. आता आला काल दोघं दिवसभर नव्हता जाते, सकाळून चहा पेला नाश्ता हे केला का नाही तसाच गेलता बाई. त्याच्या दोस्ताचं काम होतं कुठे तर, आणि तिकून आला नाही रातचा आणि लगे सकाळून चालला गेला.
<laughs> आजकालच्या लेकरायचं असंच आहे माय, होय रे होय काम. आ, काही विचार नाहीत करत ते की आपण पहिल्यांदा आलो का काही का काही. होय रे होय होय रे होईच काम आहेत बाई या पोरा सोरायचे.
हम्म तसेच आहेत बाई हो पोरं, काय म्हणता आता जाऊ दे आपण त्याला म्हणा ना आपलेच तसं आहे. हे बाय माझे असंच आहे माय, घडीत काय आणि घडीत काय बातच इकडे तिकडे बदलवते निर्णय. आणि त्या राजूला मी किती म्हटलं म्हटलं तू जाय म्हटलं तुला काही काम असेल तर, म्हण नाही पाहुणे येऊन राहिले नीले पाहिले येऊन राहिले. म्हटलं जाय माय घेऊन त्या बायकोला, मग काय करावं बाबा आपण तिला तिथून.
का वा, झाला का तो पेपर?
हो पेपर माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ना काकू. नाही बाई हो असं काय ग्रॅज्युएशन झालं का त्याला लगे? हो का नाही मग आता काय <laughs> आता पुढे शिकतं का लगन? <laughs> काय काकू नाही मला पुढे शिकायचं आहे आणखी.
ओ my बाई बरं माय शिकणं माय शिकणं, मला काय करावं लागते, मला कोणती फी भरा लागते बाई.
ही काकू ना विचित्रच आहे.
अवा निकिता मतला चालली का ते तिकडे जाशील शांताबाईच्या अंगात ते ते शिटू वहिनी आहे की नाही तिचं भाऊन भाऊचं येलाय धाड जो मा घरी म्हणा त्या काकीनं बोलावलं. हे पाय त्या शांता आजीला सांगितलं तरी चालते, ते घेऊन येतात मग.
ते तर गेले दुपारीच तर गेले.
आ अव नाही ना गेले नाही, हाय ते दोन चार दिवस हाय. मी काल तर सांगून आली तिले. तर काल संध्याकाळी ते अबाय पाणी आलतं, पाण्याचा ठोकाच आला साजरा, तर आली नाही ते माघारी. चहा प्यायले बोलावलं तर म्या काल रात्रीच गेलती मी.
तर आज मग आता दहीपारून म्हणलं मी आणलं सकाळी दहीपारून जा, तर मग आता कोणी का मनाने येते म्हणून म्हणलं एक खेप जा बोलायले. तू जाय सांगते येले म्हणा तुम्हाला बोलावलं म्हणा मन करणार काकूच्या घरी.
गेले ते, माझं लक्ष आहे, मी बाहेरच होती तर ते पाहुणे गेले. स्वीट बहीणचं होऊन तिची बहिणी ना ते गेले, माहिती आहे ना मला. तर माहीत काही नसते आणि दुसऱ्याच्या भल्या फाटा फोडत राहते हे काकू. शिकतो का पुढे न लग्न करतो का पुढे न, जसं काही इलेच सोयरीक पाहून आणायला लागते मला.
भलती अगं बाई हे निकिती एका नवऱ्याच्या घरी नांदत नाही की मायबापाच्या डोक्याला कावच आणते अठ्ठर बोळ्याची. तिले म्हणून राहिली जाय हो तेवढं सांग, तर मला म्हणते गेले म्हणते. आता काल संध्याकाळी तर मी जाऊन आली, तर मला सांगलं नसतं का शिटू नका शांताबाईनं घे चालली म्हणून सकाळ. ते आहे ना चार पाच दिवस, पण हिच्या जाणं जीवावर आलं असेल ना ऐदी बोळ्याची. का कुठे चालली होती मन करणार? अहो कुठे नाही, शांताबाईच्या घरी चालली होती. त्या राजूले आणि योगिताले म्हणत होती चला म्हणून चहा प्यायले, पोहे भिजून ठेवले. मी म्हणलं पोहे करतो आणि लागे चहा करतो. काल संध्याकाळचीच गेलती मी, पण पाणी किती जोरान पाणी आलं, तर मग शांताबाई म्हणे राहू द्या आता पाण्यात आणल्यापेक्षा सकाळी दहीपारचं घेऊन येईन म्हणून म्हटलं एकदा आवाज द्यायला जा. ओ बाय बाई ते तर गेले आता बाई. हो का, का ना कशी काय माय, काल तुम्हाला काही बया बाय सांगलं नाही शांताबाईनं. सांग मी काल रात्री बोलायला गेलती ना, तसं उलसक म्हणलं नाही की हे चालली का काही, म्हणून निकिती म्हणे व ते गेले ते गेले. म्हटलं बाटबोड्याची तशीच म्हणते काय जाणं जीवर आलं म्हणून. हो हे पट्टीनं पाहिलं असेल हो, बरोबर आहे हो, म्हणून म्हणे मग मादेकत गेले मादेकत गेले. सांग माय काहून कशी काय गेले माय एवढ्या लवकर? आणि काल तर शिटू मला म्हणे चार पाच दिवस ठेवतो मा भाव जायले, आणि आता असं तसं इकडे जातो आणि तिकडे जातो, कुठे चालली होती ना ती फिरायले, मग काहून गेली माय अशी घाई घाई?
अव
काहून गेली गाय गाई? त्या शांतीले कोणी खपते काय? हा तिले तिच्या अंगललं तिचे नातेवाईक असले तर जमलं, सुनेच्या नातेवाईकाला टिकू देते का ते? आ तुम्हाला माहित आहे का वाटते? त्यात काय माहीत असं लागते, समजत नाही काय? हा आता मा घरी बी मामा सुनील म्हणलं म्हटलं का त्या पोरीले बोलावं म्हटलं चहा पाण्याने, तर ते म्हणे गेली इतक्या लवकर. सांग माय आता काल तर आली माय बाई एका दिवशी बाई शांताबाईने अकालपट्टी केली. फुले हुशार आहे ना. अव गोड बोलून कोणाला कसं बरोबर हे करा लागते, शांताला समजते नाही पुरं वय खेळाय तिले. उगाच ते सून म्हणे मै भाऊजे आठ दिवस ठेवतो मा भाऊजेले दहा दिवस ठेवतो, इकडे नेतो तिकडे नेतो, अमका पाहुणचार करतो ढमका पाहुणचार करतो. अव कायचा पाहुणचार बी नाही करू दिला म्हणलं. त्या रोजी पहिल्या दिवशी काय केलं शांता काय केलं म्हणजे माहिती लगे त्याच्यावर काही गोळा धोळाचा पाहुणचारही नाही केला. मग तसंच दिलं ना बाई पाठवून. बाई शांता होय ना ती सहजासहजी कोणाला टिकू नाही देत काय? अहो माय बाई गंगूबाई काही काम निघालं अशीन. हम्म कलेक्टर ती आणि डी एस पी तिचा नवरा, काम कोण नाही निघणार? काय काम आहे हा? आता नवीन नवीन लग्न झालं म्हणून बहीणच्या घरी बरातीला बोलावलं बहीणनं, तर एवढं काय त्या राजूला क- काम येऊन पडलं होतं की लागे चाललाय गेला लागे बायकोला घेऊन, आणि लयच काम होतं तर तो चालला जात होता, तिला राहू देत होता ना. हा का सरिता, तू तर माय बाई जेवण करून राहील ती माय बाई. ती मीना तर माय जेवणाची तिच्याही घरी जेवण होतं माय. इमलीनं तर माय बाई गुलाबजामचं पाकिट आणून ठेवलं, लागे साडी आणून ठेवली. झालं का मग जेवण? <laughs> अव तुम्ही वयकलंच नाही, म्या पुरं वयकलं बरोबर. काय कुरापती धंदे काढले असेल शांतीनं आणि बरोबर दिलं बा धाडून. लस बाई डमरी बाई हे ना खरं बाई, गोड बोलून काटा कसा काढा हे त्याच बाई जून शिकावं बाई. आपण तर बाय ताकाचा वगार काही अक्कल नाही हो माय, भोबानाचा भोबानाचा. खरं ना बाई, लयच हुशार आहे बाई शांताबाई, लयच हुशार आहे ना माय. हम्म, झालं या गंगूबाईचं सुरू. काही शेंडा माहीत नसते ना, बुडूक माहीत नसते तरी लावते स्वतःचा टप्पर घरानं. मी चालली बाई माघारी धंदा राहायला. हा पाय तिला कशा झोमली, ते शांतीच्या गटातली आहे ना ते. हा तिचं तर बोट धरूनच गेलाय ते. हम्म उलसं काही म्हणलं की बाई बातच की फुंडका आहे ते. आता जाऊन सांगे ना शांतीले असं म्हणलं म्हणून गंगूबाईनं. मी का भेटू का कोणाले? खोटा आहे का? का खोटा आहे का सांग बरं, मन कर ना. हा हम्म, बाई आता त्या दिवशी आतेबाईच्या घरी गेलती मी, तर ते आतेबाईच्या घरी लागे तमाम गोष्टी सांगे ना. आता माय बहीण तुला साडी घेते, ढमको करते, भावाले कपडे घेते, एका दिवशीच दिलं बाई धाडून. या गंगूबाईले ना खरं ना लयच रिकाम धंदे सुचतात. अहो नाही हो गंगूबाई, तसं काही नशीन, काही काम निघालं अशी नाही तर शांताबाईला काय माहीत राहिलं नाही राहिलं तर काय त्याचं काय घेणं आलं. अन तसं नाही त्याचा स्वभाव एवढा. ते काय स्वतःच्या भावजेला तसं पाहतात तसंच अं, सुनेच्याही भावजेला पाहतात हो माय. ते काका लोक थोडी आहे बरं आता तसं म्हणसान तर माय ते ते त्याच्या ननची पुतणीच होय ना, मग ते काय का लोक थोडी आहे ते की अं, का आले ते ते हे करतील. तेलेच काही काम निघालं असेल नाही तर काही कुठे जायचं असेल नाही तर राजूले म्हणून गेला असेल. मला काही माहीत नाही खरं तर. मी अं, आली इकडे तर अं, म्हटलं जातो बोलायले म्हणून खरं तर आलती. हम्म, जाऊ दे तिकडे, बरं गेली तर नाही नसतंच ना घरी नेलं ना चहा पाणी केलं असतं. शिंगलभर चहा पाजायला का आपल्याला नाही आहे, एखादा ब्लाऊज पीस दिलं असतं त्या पुरीच्या हातात. जाऊ दे बरी गेली तर. हम्म.